जय श्रीकृष्ण माऊली. आता आपल्याला सांगत आहे भक्ती विजय ग्रंथ. भक्ती विजय ग्रंथ हा खूप रसाळ आहे. ह्या भक्ती विजयात खरोखर प्रेम अमृत ओतलेलं आहे असं वाटतंय. नामदेव महाराज आणि ज्ञानदेव महाराज तीर्थयात्रेला चाललेले आहेत. जसं आपण आता पंढरीकडे वळणार आहोत, प्रस्थान होणार आहे एकोणीस तारखेला ज्ञानेश्वर माऊलीचं, ज्ञानेश्वर माऊली पंढरीला जाणार आहेत. तसंच हे ज्ञानेश्वर माऊली आणि नामदेव महाराज तीर्थयात्रेला जा चाललेले आहेत. ह्या भक्ती विजयामध्ये आता बघा, ह्या भक्ती विजयामध्ये देवाची अवस्था मागच्या भागात आपण बघितली, पण नामदेवाची अवस्था मात्र आता काय आहे हे आपण बघूया. म्हणे देवा मोकलिले माते न बोळ न येता बोळविता सांगाते ऐशे म्हणून येतया ते न मूर्छना आली ते वेळी. मग नामदेवाची अवस्था बघा. नामदेव महाराज म्हणतात, देवा अरे तू ज्ञानेश्वर माऊलीच्या हातात मला सोपवलंस आणि तू माघारी परतलास, कसं वाटलं रे तुला? तुला काहीच माझी दया आली नाही का? मला थोडंसं येशीपर्यंत सोडवायला तरी तू यायचं होतंस, नाही आलास ना. म्हणून नामदेव महाराज त्यांच्या वियोगात व्याकुळ झालेले आहेत आणि त्यांना मूर्छना आली आणि ते जमिनीवर धाडकन पडलेले आहेत. मातेचा वियोग होता जाण बाळक आक्रोश करीत रुदन की हरिणीशी पाडशे चुकोन दाही दिशा धुंडीतशे. नामदेवाची अवस्था अशी झालेली आहे, एखाद्या जत्रेत जावं आईनं आणि मुलानं आणि ते बाळ चुकून जावं, काय त्या बाळाची अवस्था व्हावी तशी ह्या नामदेवाची अवस्था झालेली आहे. ते बाळ आक्रोशे रुदन करत आहे, तसंच नामदेव महाराज मोठमोठ्याने रडत आहेत आणि म्हणतात, देवा मला तू का मोकललंस? तुला मी एवढा जड झालो होतो का देवा? तुम्ही का मला नामदेवाच्या हात ज्ञानेश्वर माऊलीच्या हाती दिलं? तर जसं हरणी वनात चरायला जाते आणि त्या पाडसाला टाकून जाते ना, तसं देवा माझी गत केलेली आहे तुम्ही. की सुधा तुर तळमळे अन्नविना की तृषाकांत धुंडी जीवन की चातकाशी लागे तहान नवापा पाहे वाट मेघाची. एखाद्या माणसाला भूक लागावी आणि तो घरोघरी भिक्षा मागावी, त्याला अन्नच मिळू नाही, त्या प्रकारे ह्या नामदेवाची गत झालेली आहे. नामदेव म्हणतात, देवा अरे का मला अंतरलस? जसं पाण्या वाचून एखादा मनुष्य त्याला खूप तहान लागलेली आहे आणि तो पाणी पाण्याच्या शोधात आहे, तसे नामदेव त्या विठ्ठलाच्या शोधात आहेत. चातकाला जसं चातक नावाचा पक्षी असतो आणि त्याला मेघाची वाट बघत असतो, त्याला तहान लागली म्हणून, तशी गत ह्या नामदेवाची झालेली आहे.
म्हणे क्रा की चिंताक्रांत पडिलो वनी न दिशे माझे जीवलग कोणी, तुची माझी ज जनक जननी न चक्रपाणी धावाता. इष्टमित्र बंधू चुलता तुची होशी पंढरीनाथा, तुची माझी कुळदेवता न अनाथनाथा श्री विठ्ठला. तुची माझे मोक्ष साधन अंतरा अंतरा साक्ष तू चैतन्य घन साच करी लटिके वचन तुची जाण श्री विठ्ठला. मग ते नामदेव महाराज काय म्हणत आहेत का, देवा अरे मी तुला सोडून कधी कुठेच राहिलो नाही, मी सगळं अर्पण केलेलं आहे तुला, तन मन धन सगळं काही अर्पण केलंय रे. तूच माझी जनक जननी आहेस, तूच माझी कुळदेवता पण आहेस, सगळं काही तुझ्यावर सोडलेलं आहे आणि या अनाथाला तू का दूर लोटलंस? तुला मी एवढा जड झालो होतो का रे देवा, सांग. सगळं मोक्ष साधन, माझ्या अंतरीची खून, चैतन्य घन सगळं काही तू आहे, पण हे का लटकं होतं का रे माझं? मी लटका व्यवहार केला नाही रे देवा, मी मनाभावातून तुला शरण आलेलो आहे आणि तू का मला दूर लोटलंस? कृपा सागर जगजेठी नाम तुझ विना होतशे कष्टी, त्यावर करुणी कृपादृष्टी हृदय संपुष्टी असावे. मग नामदेव महाराज म्हणतात, देवा मी तुझ्यामुळं लय कष्टी होतो रे, तुझ्या वाचून तू नाहीच भेटला ना तर माझं काय व्हायचं, म्हणून माझ्या हृदयात येऊन बस लवकर. ऐसा नामा विव्हळ होऊन करुणा शब्दे बोलता वचन, मग ज्ञानदेवे संबोधून न बोलते झाले ते ऐका. नामदेव महाराज एवढे विवळ होत आहेत, रस्त्याने चालावं, भगवंताचं नामस्मरण करावं, त्या भगवंताच्या लीळा आठवाव्यात आणि व्याकुळ होऊन पडावं, परत उठावं, परत चालावं, अशी त्या नामदेवाची गत झालेली आहे. तेवढ्यात ना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, नामदेवा एवढा विव्हळ का होतोस? अरे तुझ्या जवळच आहे ना तुझा देव, तुझ्या हृदयात आहे आणि तू एवढा विव्हळ का होतोस? जरा अंतर्दृष्टीने बघ, तुझ्या जवळच आहे की नाही ते. प्रेम जिव्हाळा तुझे पोटी असता का होशी हिमपुष्टी, तुझ्या हृदय सोने जगजेठी न वायाची कष्टी न व्हावे. मग नामदेव महाराज ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, तू एवढा कष्टी होऊ नकोस, तुझ्या जवळच आहे तुझा भगवंत. जसं मृगाच्या बेंबीमध्ये, हरणाच्या बेंबीमध्ये कस्तुरी असते आणि त्या हरणाला वास येतो कस्तुरीचा, कस्तुरीच्या शोधासाठी ते हरिण रानोमाळ धावतं, तसं नामदेवा तुमच्या जवळच आहे भगवंत आणि तुम्ही इकडे तिकडे का धावता आहात? ऐकुनी नामा बोले वचन विटेवरी जोडिले समचरण तो ते परब्रह्म साक्षात सगुण न मज कारणे दाखवा. काशे वेष्टीला पितांबर जगरी ठेविले दोन्ही कर भक्त कैवारी जगदुद्धारण मज कारणे दाखवा. जे जनकादिकाचे निज ध्यान निलग्रवाचे प्रिय भूषण ते रुक्मिणी कांत जगजीवन मज कारणे दाखवा. नारद तुंबर ज्याला गुणी सप्रेम लागाती दिवस यामिनी ते पुंडलिकाचा वरदानी मज आताची दाखवा. मी नेने योग योग यागयुक्त ध्यान साधन मा माझी विश्रांती जगजीवन ते न भेटता माझे प्राण जाऊ पाहती ज्ञानदेवा. मग नामदेव महाराज म्हणतात, ज्ञानदेवा माझ्या हृदयात असल हे मला माहिती नाही, पण तो भगवंत कसा आहे सांगू का? त्यांनी दोन्ही चरण सम ठेवलेले आहेत, म्हणजे जोडलेले आहेत आणि त्यांनी काश्य पितांबर कमरेला धारण केलेला आहे आणि कमरेवर हात ठेवलेले आहेत आणि ते साक्षात परब्रह्म आहे, सगुण आहे आणि ते मात्र मला दाखवा आता, नाही तर माझा प्राण जाऊ शकतो. मला हे हृदयातलं काही सांगू नका, पण माझी जी ही सगुण भक्ती आहे ना, कोणी कोणी भक्ती केलेली आहे आपल्याला तर माहिती आहे. नारद तुंबर किती जण ह्या सुख सनकादिक नारद मुनी हे सगळे जण त्याचं वंदन करीत आहेत. पुंडलिकाचा वरदानी, ज्या पुंडलिकाला वर दिलेला आहे तो भगवंत मला आताच दाखवा, मला दुसरं काहीच दाखवू नका. मी नेने योगयुक्त साधन माझी विश्रांती जगजीवन ते न भेटता माझे प्राणन जाऊ पाहती ज्ञानदेवा. ज्ञानेश्वर माऊलीला नामदेव काय म्हणतात, मला योगयुक्त साधन सांगू नका, माझी विश्रांती कोण आहे? तो जगजीवन विटेवरचा पांडुरंग आहे आणि मला त्याला भेटायचं आहे. जर नाही भेटलो ना ज्ञानदेवा तर माझा प्राण जाईल बघ इथेच. येरू म्हणे रे प्रेमळ भक्ता त्या विना ठावची न न दिशे रिता भेदभाव सांडून यातान हृदय अद्वैत ओळखावा. मग ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अरे प्रेमळ भक्ता मला तुझी व्यथा समजती रे, पण तू काय कर, अद्वैत तू हृदयात शोध, तुला सापडेल. त्याच्याशिवाय पाय पण टाकायला जागा नाही, एवढा तो चराचरात भरलेला आहे. म्हणून मी तुला सांगत आहे का तो सगळीकडे आहे भगवंत. देवी विश्वी भरला चक्रपाणी हे लटिकेची वाटे मज कारणी जेवी पतिव्रता न ऐकती कानी न पती वाचुनी येर कथा.
मला हे सगळं लटकं वाटत आहे, सगळीकडं विश्वास भरलेला आहे, हे ते मला काही माहिती नाही. जसं पतिव्रतेला फक्त तिचा नवराच दिसतो ना, तसं मला फक्त इटेवरचा पांडुरंग दिसत आहे, मला दुसरं काही माहिती नाही. यावरी ज्ञानदेव बोलत जे का अक्षर अद्वैत ज्ञानी ज्याशी उपासितन तेची हृदयस्थ तुझी आकी. मग ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अरे जे ज्ञानी ह्या भगवंताची उपासना करतात ना, तेच तुझ्या हृदयात आहेत. यावरी नामा बोले वचन मज आवडे रूप सगुण दृष्टी पाहता निवती लोचन न श्रेय श्रवणी कीर्तनी ऐकावे. मग नामदेव महाराज म्हणतात, मला सगुण रूप आवडतं फक्त, मला दुसरं काही आवडत नाही आणि मी कीर्तनातून भजनातून त्याचं वर्णन करत आहे आणि ऐकत पण आलेलो आहे, म्हणून मला हेच रूप आवडतं. निर्धार देखुनी ज्ञानदेवे म्हणे धन्य धन्य तुझा शुद्ध भाव ऐसा नित्य नित्य पहाव सांगती अनुभव एकमेकां. मग ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, खरोखर धन्य धन्य आहेस नामा, तुझी सगुण भक्ती, खरोखर तुझी सगुण भक्ती मला आवडली बघ. प्रेम सुखाची या गोष्टी लाविती अनुभव कसवटी आणि अनिवार होय सुख सृष्टी आनंद पोटी न समायम. मग अशा त्यांच्या सगुण भक्तीच्या गोष्टी चालू असताना एवढा आनंद झालेला आहे ज्ञानेश्वर माऊलीला. गोकुळामध्ये जसं उद्धव ज्ञान द्यायला आले होते आणि ज्ञान घेऊन चाललेले आहेत, भक्ती मार्ग प्रेम कसं असतं हे घेऊन चाललेले आहेत उद्धव, तशी ह्या ज्ञानदेवाची गत झालेली आहे. त्याच प्रकारे ज्ञानदेव समजून समजून कंटाळले, पण नामदेव मात्र समजायला तयार नाहीत. मग आता ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात ऐका. ज्ञानदेव म्हणे नामयाशी त्वा स्वाधीन केला ऋषिकेशी तो भक्तिमार्ग मजपाशी न विस्तारेशी सांगाता. मग ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, बाबा तुझ्या भगवंताला तुझ्या अधीन केलेला आहेस ना, तुझाच करून ठेवलंय ना, तो भक्तिमार्ग मला पण सांग आता, मला पण हा भक्तिमार्गच आवडायला लागलेला आहे. मी पण आता योग मार्गानं जाणार नाही, मी योग साधना करणार नाही. कवने रीती करावे भजन, कैसे करावे श्रवण मनन, कैसे आहे निदिध्यासन धृती धारण कोणते ते कासया म्हणावी विश्रांती ते सत्व सविस्तर सांगावे मजप्रती बहुत दिवस उत्कंठापोटी न जे तुझशी गोष्टी पुसावी. मग ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, भक्ती कशी करावी आणि काय करावं हे मला सांग. माझ्या मनात भरपूर दिवसाची उत्कंठा आहे, पण तुझी न माझी भेटच होत नव्हती. त्याच कारणामुळं मी तुला तीर्थयात्रेला आणलेला आहे. का भक्ती मार्ग मला सोपा करून सांग. बघा आता ह्या ज्ञानदेवाला काय गरज आहे हो भक्ती मार्गाची. ते उपजता ज्ञानी आहेत आणि त्या ते काय विचारतात नामदेवाला की मला भक्ती मार्ग सांग. तुझ जो लाधला अनुभव तो सांगावा सा साधन उपाव नामया प्रती ज्ञानदेव न कर जोडून विनविती. ज्ञानेश्वर माऊलींनी हात जोडलेत आणि नामदेवाला म्हणतात, मला जो तु तुला जो साधन मार्ग भेटलेला आहे ना तो मला समजून सांग. ऐसे ऐकून या वचन नामयाने धरिले दृढ चरण कंठ सद्गदित होऊन काय वचन बोलत. मग नामदेव महाराज म्हणतात, ज्ञानदेवा तुम्ही काय बोलत आहात हे? तुम्ही ज्ञानाचा सागर आहात, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, आणि तुम्ही मला विचारत आहात भक्ती मार्ग कसा आहे म्हणून. सूर्याला कधी दिव्याची गरज भासते का ज्ञानदेवा? सूर्य कधी म्हणतो का माझ्या घरात अंधार झालाय आणि माझ्या घरात दिवा लावून दे म्हणून? आणि तुम्ही आज मला काय विचारत आहात? समुद्र कधी छोट्याशा डोहात जाऊन म्हणतो का मी स्नान करू तिथे जाऊन? तशी गत केली तुम्ही ज्ञानदेवा. एखादी गाय असते कामधेनू नावाची गाय, आणि तिला अमृतपान करायचं असतं आणि ती एखाद्या गायीकडे जाते आणि म्हणते मला अमृतपान करायचंय. हे कसं हो ज्ञानदेवा, मला तर काहीच समजत नाही. बघा, तेवी तुम्ही घेऊन लहानपण मजला पुसता अध्यात्म ज्ञान ऐसे बोलूनी नामयाने न धरिले चरण ते वेळी. ज्ञानदेव बोलिले वचनोक्त काही शंका न धरी धरी चित्ती सांडोनी द्वैत भाव रीतीन अनुभववती वदवी. मग ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, तू काही शंका धरू नकोस, खरोखर मला तुझं ज्ञान सांग आणि मला तुझा अनुभव मात्र सांग. तू विश्रांतीचे विसावते अंग म्हणून केला तुझा संग नामया तू भक्त अंतरंगन केला श्रीरंग अधीन. अरे नामदेवा, तू किती श्रेष्ठ आहेस ना, खरोखर श्रेष्ठ आहेस तू, भगवंत अधीन केलेला आहेस. एक प्रेमरसा वाचून कायसा पाहिजे उदंड ज्ञान ऐशी नक्षत्रपदीची थोर सानन अहोरात्र हिंडती.
ध्रुव नक्षत्र दिशे लहान परी आढळ अक्षयी बैसले दान ते नामया तुझे अल्प ज्ञान म्हणून येची सर्वथा. अरे नामदेवा, तुझं अल्प म्हणजे छोटंसं ज्ञान नाही रे, तुझं ज्ञान खूप मोठं आहे, गहन आहे. जसं ध्रुव तारा इथून लय छोटासा दिसतो, पण तो छोटासा नाही, तो आढळपदी बसलेला आहे. तसं तुझं ज्ञान आहे आणि मला खूप आवडलेला आहे. ऐसे बोलता ज्ञानेश्वर नामदेव देता प्रत्युत्तर म्हणे माझा अनुभव साचारण परिसा सादर स्वामिया. अंगी असावे वैराग्य बळ सर्वाभूती दया आढळ मी तुपणाची खळबळ प्रपंच दळमळ नसावी. हे सगळे जर चिन्ह अंगात नसतील तर काहीही फायदा नाही. वरती वरती वैराग्य दाखवायचं आणि आतमध्ये शुद्ध भाव नसल तर काय फायदा आहे? अंतरंगी गुणदोष जडलेले असतील, काम क्रोध मद मत्सर गेलेच नाही तर फायदा काय आहे ह्या भक्तीचा आणि प्रेमाचा? म्हणून शुद्ध भाव असावा आणि भक्तीची तळमळ असावी. उत्तम आणि माध्यम ना आठवे जाणं. आपण चांगलं आणि वाईट हे कधी बघितलं नाही पाहिजे. शीत उष्ण सुख दुःख हे सगळं समान मानावं, तेव्हा भगवंताची प्राप्ती होते आणि भगवंत पण आपल्याकडं बघत असतो. आपण सगळ्याचा त्याग करावा आणि भगवंताला शरण जावं अनन्य, तेव्हा भगवंत आपल्याकडे कृपादृष्टी करत आहे. समशत्रोच्च मित्रोच्च तथा मान अपमान शीतोष्णो सुख दुःखेषु समसन्न विवर्जितः. तुल्य निंदा स्तुतिरमौनी संतुष्ट येन केनचित अनिकेत तीरमतीर भक्ती मान्य प्रिय नर. कसं जाणावं का शीत उष्ण सुख दुःख सगळं काही समान असावं. शत्रू असो मित्रू असो, कोणी निंदा करो का कोणी स्तुती करो, सगळं समान मानावं आणि त्या भगवंताला शरण जावं, तेव्हा भगवंत आपल्यावर कृपा करतो. आणि निर्मळ मनानं त्या भगवंताचं नामस्मरण करावं. जसं सोनार अलंकार घडवतो पण लक्ष कुठं असतं तर त्या चोराकडे कोणीतरी येईल का आणि माझं सोनं चोरील का. तसं आपण व्यवहारात जरी असलो ना तरी पण लक्ष फक्त देवावर ठेवावं. जसं आई कामात गुंतलेली असते पण चित्त तिचं बाळाजवळ असतं, माझं बाळ पाळण्यात आहे ते पडल का म्हणून. तसं ज्ञानदेवा सगळं काही चित्त भगवंताला अर्पण करावं आणि आपण मात्र प्रपंचात राहावं.
असंग होऊनी एकट सत्वशील ज्ञानी सुभट सप्रेम भक्त एकनिष्ठ न तेची श्रेष्ठ म्हणावा. एकनिष्ठ भक्ती करावी, फक्त एकाच भगवंताची भक्ती. अनन्य चिंतयंतो मा ये जना परिउपासते तेषा नित्ययुक्तांना योगक्षम वहाम्यहम. आपण जर अनन्य शरण त्या भगवंताला गेलं ना तर तो सगळे योगक्षेम आपले वाहून नेतो. तसं एकांती बैसोनी नित्य नेमे करावे श्री हरीचे कीर्तन. या विहिरीत केली जी साधने ते बंधने पाळावी. एकांती बसावं आणि भगवंताचं नामस्मरण करावं आणि याच्या विरहित जर दुसरे काम केले, दुसऱ्या देवाची कोणाची भक्ती केली तर ते बंधनकारक समजावं. काया वाचा मनोभाव म्या सांगितला आप आपला अनुभव, हेही वदविता पंढरी रावण रुक्मिणी इना हो श्री विठ्ठल. ऐशी ऐकुनी वचनोक्ती ज्ञानदेव झाला विस्मय चित्ती, म्हणे विष्णू भक्त उदंड सतीन पुढेही होती अपार. पण नामदेवा तुझ्यासारखा भक्त होणार नाही. या परिणामयाचे बोल अधघटित हे वाऊगे न म्हणावे किंचित, नाजी अमृत वर्षाव निश्चित न झाला सत्वरी आम्हावरी. मग ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, खरोखर नामदेवा तुमचे काय बोल आहेत अमृतासारखे, तुमच्यासारखा भक्त पुढेही होणार नाही आणि मागेही झाला नसेल, असं ज्ञानेश्वर माऊली नामदेवाला म्हणत आहेत. भक्ती विजय सागरामध्ये आपण नाहून निघत आहोत. खूप रसाळ कथा आहे आणि खूप आवडीची आहे, म्हणून श्रोते हो सावधान चित्तानं तुम्ही ऐकावी. आता पुढील भा कथा जी आहे तर पुढच्या भागात आपण सांगूया. आप आपण आता इथेच थांबूया. गोपाल कृष्ण महाराज की जय.